महायुतीच्या अधिकृत उमेदवार असणाऱ्या sunetra pawar यांनी गुरुवारी बारामती मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्याआधी पुण्यात महायुतीची मोठी प्रचार सभा झाली. या प्रचार सभेत बोलत असताना अजित पवारांनी sunetra pawar यांच्यासाठी कुठून आणि कसं लीड आणणार ते स्पष्टपणे सांगूनच टाकलं. या सभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रामदास आठवले यांच्यासह प्रफुल्ल पटेल हे नेते उपस्थित होते. सुनेत्रा पवारांना जास्तीत जास्त लीड मिळवण्यासाठी अजित पवारांची नेमकी समीकरणं काय आहेत, कुठल्या कुठल्या विधानसभा मतदारसंघातून त्यांना कोण कोण मदत करताय हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सध्या अवघ्या देशाचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलंय, कारण या मतदारसंघातील लढाई ही काका विरुद्ध पुतण्या, नणंद विरुद्ध भावजय आणि शेवटी पवार विरुद्ध पवार अशीच आहे. आणि या लढाईवर गुरुवारी आणखी एकदा शिक्कामोर्तब झालं, कारण sunetra pawar यांनी महायुतीच्या उमेदवार म्हणून अर्ज भरला तर महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून सुप्रिया सुळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि दोन्ही बाजूंनी शक्ती प्रदर्शन केलं गेलं. महायुतीच्या सभेत बोलत असताना अजित पवारांनी सुनेत्रा पवारांसाठी बारामती लोकसभा मतदारसंघात नेमकं कोण आणि कुठून आणि कसं लीड आणणार याचा तपशीलवार खुलासाच केला. सुनेत्रा पवारांचा अर्ज भरल्यानंतर घेतलेल्या जाहीर सभेत त्यांनी ही सगळी समीकरणं मांडली. अजितदादांनी बारामती लोकसभा मतदारसंघात असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघाची नावं घेऊन तिथलं कोण कोण नेते कशी कशी लीड आणतील हे जाहीरपणे सांगितलं. पुण्यात झालेल्या महायुतीच्या सभेत अजित पवारांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या नेत्याचं नाव सांगत sunetra pawar यांना मतदारसंघातून मोठं लीड देण्याचं आवाहन केलं. त्यातून त्यांनी बारामती विधानसभा मतदारसंघ मात्र वगळला. बारामतीमध्ये लीड मिळणार की नाही हे बारामती करच सांगतील असं अजितदादा म्हणाले. इंदापूर मतदारसंघात हर्षवर्धन पाटील, दत्तामामा भरणे, प्रवीण माने हे एकत्र आल्यानं तिथे 100% लीड मिळालंच पाहिजे, त्यासाठी ते मदत करतायत. पुरंदर हवेलीमध्ये विजय शिवथारे, अशोक टेकवडे, दिगंबर दुर्गाडे प्रयत्न करतायत, तिथेही लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही असं अजित पवार म्हणाले. खडकवासला तर नेहमीच भाजपच्या मागे उभा राहिलाय, तिथे तर रासपचे चिन्ह माहित नसताना 65,000 लीड मिळालं. आता सगळ्यांनी कामं केले तर लाखाच्या पुढे लीड मिळेल. त्याच पद्धतीनं मुळशी, भोर, वेल्ह्यामध्ये कुलदीप कोंडे आपल्या सोबत आहेत, तिथेही चांगलं मताधिक्य मिळेल. दौंडमध्ये राहुल कुल, रमेश थोरात, प्रेमसुख कटारिया, वासुदेव काळे हे आपल्या बरोबर आहेत असं अजित पवार म्हणाले.
देवेंद्र फडणवीस यांच्या समोर ज्या ज्या गोष्टी ठरल्या आहेत त्या पूर्ण करण्याचा शब्द मी देतो, असंही अजित पवार यावेळी म्हणाले. अजित पवारांचं भाषण सुरू असतानाच शिवसेनेचे नेते विजय शिवतारे हे कुलदीप कोंडेंना व्यासपीठावर घेऊन आले. ते उद्धव ठाकरेंच्या पक्षातून शिंदेच्या सेनेत येत असल्याचं समजताच अजितदादा म्हणाले, जे लाखाने मतं घेतात ते कुलदीप कोंडे देशमुख यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. भोर, वेल्हा, मुळशीमध्ये त्यांची किती ताकद आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. ही किमया विजय शिवतारेंनी केली आहे, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद, असं अजित पवार म्हणाले. विरोधक कसा असावा लागतो हे त्यांच्याकडे बघून शिका, मित्रही कसा असावा लागतो तेही विजय बापूंकडे बघून शिका. एकदा मैत्री केली की पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण मैत्रीला अंतर पडू देत नाहीत. अशा पद्धतीचं काम विजय शिवतारेंचं असल्याचं कौतुक अजित पवारांनी या सभेत केलं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.